सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातलं Vathar गाव. या गावातून गुरुवारी संध्याकाळी sankruti jadhav ही 5 वर्षांची चिमुकली बेपत्ता झाली. गावकरी आणि पोलिसांनी रात्रभर तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेही पत्ता लागला नाही. पण अखेर शुक्रवारी पहाटे गावातल्या एका शेतात संस्कृतीचा मृतदेह सापडला. कोणीतरी हत्या करून तिचा मृतदेह शेतात फेकून दिला होता. यामुळं संपूर्ण गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. आरोपीचा शोध घेता घेता गावातल्याच एका 14 वर्षांच्या मुलीनं संस्कृतीची हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. यामुळं Vathar गावात एकच खळबळ उडाली आहे. या हत्येचं कारण ऐकून तर सगळेच हादरलेत. खेळता खेळता चिडवल्याच्या रागातून ही हत्या केल्याची कबुली त्या मुलीकडून देण्यात आली आहे. साताऱ्याच्या Vathar गावातलं हे प्रकरण आहे काय? 5 वर्षांच्या संस्कृतीला संपवण्यामागचं नक्की कारण काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Karad तालुक्यातल्या Vathar गावात 5 वर्षांची sankruti jadhav ही आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रोज संध्याकाळी ती घराजवळच्या अंगणात खेळायला जायची. त्याप्रमाणे गुरुवार 10 एप्रिलच्या संध्याकाळी सुद्धा संस्कृती अंगणात खेळत होती. पण संध्याकाळी 5 नंतर ती अचानक गायब झाली. तिच्या घरच्यांनी आजूबाजूला तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेही पत्ता लागला नाही. त्यामुळं तिच्या घरचे चांगलेच घाबरले. लगेचच ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि गावकऱ्यांनीही संस्कृतीचा शोध घ्यायला सुरुवात केली. पण संस्कृती कुठेच सापडली नाही. त्यामुळं अखेर गुरुवारी रात्री 9 वाजता संस्कृतीच्या घरच्यांनी कराड तालुका पोलीस स्टेशनमध्ये संस्कृती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांच्या पथकांनी लगेचच संस्कृतीचा शोध घ्यायला सुरुवात केली. रात्रीच्या अंधारात गावात शोध घेणं कठीण असल्यानं पोलिसांनी गावकऱ्यांना मदत करण्याची विनंती केली. तेव्हा जवळपास 300 ते 400 गावकरी संस्कृतीच्या शोध मोहिमेत सहभागी झाले. गावकऱ्यांच्या मदतीनं पोलीस अख्खं गाव पिंजून काढत होते. पुणे बँगलोर महामार्गाच्या आसपासही शोध घेण्यात आला. संस्कृतीबद्दलची माहिती सोशल मीडियाद्वारे आजूबाजूच्या गावांतही पाठवण्यात आली. संस्कृतीचा माग काढण्यासाठी पोलिसांकडून डॉग स्क्वॉडचीही मदत घेण्यात आली. पण तरीही पोलिसांना संस्कृती कुठे आहे हे कळत नव्हतं. रात्रभर गावकरी आणि पोलिसांनी शोधल्यानंतर शुक्रवारी पहाटे 5च्या सुमारास चिमुकल्या संस्कृतीचा मृतदेह सापडला. ड्रोनच्या माध्यमातून शोध घेताना संस्कृतीच्या घरापासून जवळच असलेल्या Vathar रेठरे रोडवरच्या एका शेतात तिचा मृतदेह सापडला. तिच्या मृतदेहाला मुंग्या लागल्या होत्या. मृतदेहाची अवस्था बघून पोलीसही हादरले. खेळता खेळता अचानक बेपत्ता झालेल्या संस्कृतीची हत्या झाल्याचं समजताच तिच्या घरच्यांनी एकच टाहो फोडला. गावकरीही तिचा मृतदेह बघून सुन्न झाले. संस्कृतीची गळा आवळून हत्या करण्यात आल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी तिचा मृतदेह ताब्यात घेऊन तो कराडच्या वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोलिसांनी संस्कृतीच्या मारेकऱ्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली.
सुरुवातीला तर पोलिसांना हा घातपाताचा प्रकार असल्याचा संशय आला. वेगवेगळे अँगल लक्षात घेऊन कराड पोलीस आरोपीचा शोध घेत होते. पोलिसांनी संस्कृतीच्या घरच्यांची चौकशी केली. त्यांना कोणी याआधी धमकी दिली होती का, गावात त्यांचं कोणाशी भांडण होतं का, ह्याबाबत पोलिसांनी चौकशी केली. तिच्या शेजाऱ्यांचीही चौकशी करण्यात आली, पण त्यांच्या बोलण्यातून आपापसातल्या भांडणाचं कोणतंही कारण समोर आलं नाही. मग पोलिसांनी तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास सुरू केला. वाठार हे छोटंसं गाव असल्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणावर CCTV नव्हते, पण तरीही गावाच्या परिसरात जे काही CCTV होते ते पोलीस तपासायला लागले. ह्याचवेळी CCTVत त्यांना काहीतरी संशयास्पद आढळून आलं. संस्कृती खेळत असताना एक 14-15 वर्षांची मुलगी तिला कुठेतरी घेऊन जात असल्याचं पोलिसांना दिसलं. त्या मुलीबद्दल माहिती घेतली असता ती 14 वर्षांची मुलगी संस्कृतीच्या घरासमोरच राहत असल्याचं समजलं. तेव्हा पोलिसांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि तिनं संस्कृतीच्या हत्येची कबुली दिली. पण संस्कृतीची हत्या करण्यामागचं कारण काय याबद्दल पोलीस तिला विचारत होते. आरोपी मुलगी अल्पवयीन असल्यानं ती चांगलीच घाबरली होती. त्यामुळं पोलिसांच्या प्रश्नांची हत्येची ती वेगवेगळी कारणं सांगत होती. त्यामुळं पोलीस नेमक्या कारणाचा शोध घेत होते. त्या मुलीला विश्वासात घेऊन तिची चौकशी केल्यानंतर हत्येचं नेमकं कारण तिनं सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार sankruti jadhav आणि आरोपी मुलीचं कुटुंब हे मूळचं बाहेरच्या जिल्ह्यातलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते कराड तालुक्यातल्या वाठार गावात राहत आहेत. या दोन्ही कुटुंबियांचं एकमेकांकडं नेहमी जाणं येणं होतं. 14 वर्षांच्या आरोपी मुलीसोबत संस्कृती खेळायची. त्यावेळी खेळता खेळता संस्कृती अल्पवयीन मुलीला चोर चोर म्हणून चिडवत होती. आरोपी मुलगी ही लहान असल्यामुळं तिला संस्कृतीच्या या चिडवण्याचा प्रचंड राग आला आणि हा राग तिच्या डोक्यात होता. गुरुवारी संध्याकाळी 5च्या सुमारास संस्कृती अंगणात खेळत असल्याचं त्या अल्पवयीन मुलीनं पाहिलं. कोणाचं तिच्याकडं लक्ष नाही हे बघताच ती संस्कृतीजवळ गेली आणि तिला काहीतरी कारण सांगून घरापासून जवळ असलेल्या एका शेतात घेऊन गेली. आपल्याला चोर म्हणून चिडवल्याचा राग असल्यानं त्या रागाच्या भरातच अल्पवयीन मुलीनं संस्कृतीचा ओढणीनं गळा आवळला. ह्यामुळं काही वेळातच चिमुकल्या संस्कृतीचा जीव गेल्याची माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. तिच्या या कबुलीनं वाठार गावात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आता अल्पवयीन मुलीला ताब्यात घेतलं असून तिची अजूनही चौकशी सुरू आहे. ती घाबरल्यानं तिच्या चौकशीला वेळ लागत असल्याचं सांगण्यात येत आहे. पण पोलीस या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का? संस्कृतीच्या हत्येचं कारण फक्त किरकोळ राग आहे की त्यामागं आणखीही कुठलं कारण आहे याचा पोलीस शोध घेत आहेत. 14 वर्षांच्या अल्पवयीन मुलीसोबतच पोलिसांनी गावातल्या आणखी 2 जणांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यामुळं संस्कृतीच्या हत्येमागं आणखी कुठलं कारण आहे का हे पोलीस तपासातच समोर येईल. पण अल्पवयीन मुलगी आणि संस्कृतीच्या घरचे मात्र ह्या प्रकारानं पूर्णपणे हादरलेत. आरोपी मुलीच्या घरच्यांनाही तिच्या मनात असला काही राग होता याची माहिती नसल्याचं प्राथमिक तपासात समोर येत आहे.
नेहमी संस्कृतीसोबत खेळणारी 14 वर्षांची मुलगी किरकोळ रागातून संस्कृतीची हत्या करेल यावर दोन्ही कुटुंबियांचा विश्वास बसत नाहीये. या घटनेमुळं Wathar गावावर एकच शोककळा पसरली आहे. 5 वर्षांच्या संस्कृतीनं मस्करी चोर चोर म्हणून त्या मुलीला चिडवलं, त्यामुळं आपला जीव जाईल ह्याची त्या चिमुकलीला साधी कल्पनाही नव्हती. तर रागाच्या भरात आपण काय करतोय ह्याचं भान त्या अल्पवयीन मुलीला सुद्धा नव्हतं. आता तिच्या हत्येमागं काही वेगळा अँगल आहे का हे पोलिसांच्या तपासात समोर येईल. पण या सगळ्यात चिमुकल्या संस्कृतीचा जीव गेला हे वास्तव धक्कादायक आणि काळीज हेलावणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.